Moms magic किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत स्वीट डिश, ती म्हणजे आहे गुलाबजामुन. हे सर्वांचे आवडते गुलाबजामुन बनवायचे आहेत. एकदम रसाळ रवाळ आणि एकदम तोंडात टाकताच हा विरघळला पाहिजे असे जामून आपल्याला परफेक्ट रेसिपी कशी बनवायची आहे ते पाहिजे आहेत. बघा इथं आणि हे माहिती आहे का, हा पाक एका तासात आपले जामून तयार होतात, म्हणजे आतपर्यंत पाक जातो आणि एकदम प्युअर खव्याचे जामून आहेत बघा. तर खवा घेतलेला आहे मी साधारण इथं असेल अर्धा किलो खवा, इथे गव्हाचे पीठ आणि रवा घेतलेला आहे. खवा घ्यायचा, तो छान बारीक करून घ्यायचा आहे आप इथे, म्हणजे सुटसुटीत करून घ्यायचा. मोकळा करून घेतला खवा की आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे आता रवा. रव्यामुळे माहिती आहे का इथं खूप छान येते आणि रवाळ जामून होता, तोंडात टाकताच ते विरघळतात इथे, रव्याचं हेच आहे आणि त्याला अजिबात गाठ पण तयार होत नाही आणि खूप छान जामून होतात. तुम्ही एकदा नक्की रव्याचे जामून तयार बघा करून बघा. आणि इथं बाइंडिंग येण्यासाठी मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, इथं मैदा जरी वापरला तरी चालेल. लगेच छोट्या चमच्याने इथं मी खायचा सोडा टाकलेला आहे, खायचा सोडा वापरायचे. आणि इथं प्युअर जर आपला खवा असेल ना त्याला खायचा सोडा कमी लागतो आणि पॅकेटच्या ह्याला पण थोडासा खायचा सोडा टाकतो. इथे चुकतं, जर खायचा सोड्याचं प्रमाण जास्त झालं तर जामून विरघळतात पण आणि तेलात पण विरघळतात आणि ते पाकामध्ये पण विरघळतात. त्याच्यामुळे इथं खायचं सोड्याचं प्रमाण व्यवस्थित पाहिजे. थोडंसं दूध घ्यायचं आणि हे छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपला इथं रवा छान फुलेला असा थोडा सुटसुट, म्हणजे जास्त घट्टसं उंडा मळायचा नाहीये, थोडासा पातळच, म्हणजे रवा फुगतो तो चांगला. आणि आपल्याला इथे 1 ते तास 1.5 तास हे फुगण्यासाठी ठेवायचं, तोपर्यंत आपण चाचणी घेण्यासाठी ठेवूया. इथं साधारण मी टाकलेलं आहे अर्धा लिटर पाणी आहे आणि इथे साखर टाकलेली आहे. खव्याच्या दुप्पट आपल्याला साखर टाकायची आहे, म्हणजे छान इथं आपण तयार होतो चाचणी. चाचणी आपल्याला खूप गोड पण करायची नाही आहे, म्हणजेच की खूप असं तार येऊ द्यायची नाही आहे, खूप घट्ट चाचणी करून घ्यायची नाही आहे इथे. बघा तो चाचणी येईपर्यंत आपण आज जामून करून घेऊया. छान आपला रवा पण फुललेला आहे बघा, पीठ पण छान तयार झालेला आहे, एकदम लुसलुशीत असं रवा फुलतो त्याच्यामध्ये. पीठ मळून ठेवायचं आपलं चांगला अर्धा एक तास. इथे चाचणी पण तयार होते. चाचणीला काही खूप वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनिटात ही चाचणी छान एक तारी चाचणी घ्यायची असते. याचं काही एवढं खूप नसतं की चाचणी परफेक्ट झाली पाहिजे. एक तारी चाचणी म्हणजे चाचणीला छान चिकटपणा आला पाहिजे. आणि आपली चाचणी तयार झालेली आहे. जामून बघा लगेच आपण तळण्यासाठी ठेवूया. तेल गरम करून घ्यायचं. आपले हे जामून तयार झालेले आहेत ना ते टाकायचे. छान हलक्या हाताने जामून करून घ्यायचे आहेत, जास्त प्रेस नाही करायचं. दोन्ही साईडनं व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवरती छान तळून घ्यायचं सोनेरी कलर येईपर्यंत. कलर आवडीप्रमाणे तुम्ही काळा पण करू शकता याचा. हे मस्त असे बघा खव्याचे जामून लवकर करपतात, कमी गॅसवरती छान मध्येपर्यंत तळले जातील असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
आपले जामून तयार झालेले आहेत. लगेच तेलात नाही सोडायचे आहेत आपल्याला. इथे काय करायचं, एक तर पाक तरी गरम पाहिजे किंवा जामून तरी गरम. तर काय करायचं, आपला एक घणा तयार होते तोपर्यंत आपण एका प्लेटमध्ये जामून काढून ठेवायचे. दुसरा घणा तयार झाला की तो घणा आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हे बघा, हे सुके जामून आमच्या इथे घरी काय होतं, अर्ध्या जणांना सुके जामून आवडतात आणि अर्ध्यांना पाकातले. तर बघा, आपण थोडा वेळ ठेवून त्याच्यामध्ये हे सुके जामून इथं काढून घ्यायचं आहे. काळा जामून म्हणून पण खूप छान चव येते. हे आपले असे जामून हो का तयार झालेले आहेत अगदी कमी वेळेमध्ये आणि अतिशय एका तासातच ह्याचा पाक मस्त असा पाक आतमध्ये जातो आणि मस्त आपले जामून तयार होतात. रवा वापरल्यामुळे माहिती आहे का गाठ पण तयार होत नाही आणि छान रवा फुगतो. मध्ये फुगला की छान रवाळपणे असे जामून तयार होतात आणि अतिशय कमी वेळेमध्ये आणि झटपट. आणि ह्या रव्या जामूनमध्ये एका तासामध्ये चाचणी जाऊन एकदम परफेक्ट जामून तयार जाते. बघा, एकदम रवाळ असे हे जामून तयार झालेले आहेत, अतिशय मस्त असे. ह्याला काळा जामून म्हणून पण तुम्ही खाऊ शकता. बघा, मस्त अशी लुसलुसीत आणि रसाळ हे आपले जामून तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.